SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. शहरासह तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या दिवसागणिक वाढू लागल्याने सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय हाऊसफुल झाले आहे. रुग्णांची वाढत असलेली संख्या लक्षात घेता प्रशासनाच्या वतीने मुसळगाव येथे उभ्या राहिलेल्या रतन इंडियाच्या औष्णिक विद्युत प्रकल्पात 100 खाटांचे दुसरे कोविड केअर सेंटर कार्यान्वित करण्यात आले आहे. तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या ही 200चा आकडा गाठत असून ती 202 इतकी झाली आहे. त्यातील 135 रुग्ण पूर्ण बरे होऊन घरी परतले आहे, तर 4 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. 50पेक्षा अधिक रुग्णांवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 10 ते 12 रुग्णांवर नाशिक येथील जिल्हा शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या आठवड्यात सिन्नर तालुक्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही झपाट्याने वाढली आहे. या रुग्णांसह त्यांच्या संपर्कातील व्यक्तींनाही उपजिल्हा रुग्णालयात क्वारंटाईन करण्यात आल्याने हे रुग्णालय आता हाऊसफुल झालेले आहे. नव्याने रुग्ण आढळल्यास त्यासाठी एकही खाट शिल्लक नसल्याने मुसळगाव येथील उभ्या राहिलेल्या रतन इंडियाच्या औष्णिक विद्युत प्रकल्पात 100 खाटांचे दुसरे कोविड केअर सेंटर कार्यान्वित करण्याचा निर्णय प्रशासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. कोरोनाबाधितांच्या संपर्कातील आलेल्या नवीन संशयितांना या नव्या सेंटरमध्ये ठेवण्यात येणार असून त्यातील पॉझिटिव्ह निघणाऱ्यांना पुन्हा उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचारासाठी हलवण्यात येणार आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर DCHC येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून काम बघते. आपण आता बघतच आहोत की गेल्या 15 दिवसांमध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये तसंच सिन्नरमध्ये दोन्ही ठिकाणी रुग्णांची संख्या ही वाढतच चालली आहे आणि पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या ही अत्यंत कमी होती, पण दिवसेंदिवस पॉझिटिव्ह रुग्णां आणि त्यांचे जे हायरिस्क कॉन्टॅक्ट आहेत यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह येण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. त्या अनुषंगे मागील 2 आठवड्यांमध्ये आपले नाशिकचे कलेक्टर साहेब तसेच जिल्हा परिषदेच्या ज्या CEO madam आहेत त्यांची व्हिजिट सिन्नर येथे झालेली आहे. त्यांनी आपल्या जे काही हॉस्पिटल संदर्भात आणि कोविडविषयीच्या प्रतिबंधक उपायांबद्दल आढावा बैठक घेतली आहे. त्या अनुषंगे जर रुग्णांची संख्या येत्या काही दिवसांमध्ये नक्कीच वाढणार आहे आणि त्या हिशोबाने आपण आपल्या ह्या ज्या सिन्नर हॉस्पिटलमध्ये DCHCमध्ये साधारण 120 ते 150 पेशंटची अरेंजमेंट आपण केलेली आहे. या व्यतिरिक्त जर इथली कॅपॅसिटी फुल झाली तर इंडिया बुल्सचे जे काही हॉस्टेल आहे तेथेही आपण काम सुरू केलेले आहे आणि ज्या काही तिथे मूलभूत सुविधा आपल्याला लागणार आहे त्याची आपण उपाययोजना तिथे सुरू होत आहे आणि त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन जर गरज पडली, इथलं हॉस्पिटल जर फुल झालं तर आपण तेथेही रुग्णांची व्यवस्था करणार आहोत. DCHC Sinnar येथे आपण म्हणजे जे काही ग्रामीण रुग्णालय आहे येथे ज्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने रुग्णसेवा देत आहोत तसंच आपण तिथेही सर्व सुविधा सिन्नरकरांसाठी उपलब्ध करणार आहोत, जेणेकरून रुग्णांची हेळसांड होणार नाही आणि जास्त प्रमाणात रुग्ण जरी निघाले तरी त्यांना योग्य पद्धतीने ट्रीटमेंट मिळेल आणि ते लवकरच या आजारावर मात करून आपल्या घरी सुखरूप पोहोचतील अशी व्यवस्था प्रशासन करत आहे. धन्यवाद.